सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच सोमवार आलेला आहे. ह्या पहिल्याच सोमवारी आपल्याला अखंड लक्ष्मीसाठी काही सेवा, काही उपाय करायचे असतात. हे उपाय केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत राहते, आलेली लक्ष्मी स्थिर राहते. कारण आपण जे उपाय करणार आहोत ते शिवपिंडीवर जाऊन उपाय करायचे आहेत, त्यामुळे हे जे उपाय आहेत अत्यंत प्रभावी आणि आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त करून देणारे उपाय आहेत. तत्पूर्वी मी माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी व्हॉट्सअपच्या नंबरवर वर येऊन हाय करा आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. अखंड लक्ष्मी प्राप्ती आपल्याला कशी होईल बघा. तर सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या घरात जर का शिवपिंड असेल तर ती शिवपिंड आपण घेऊन त्याच्यावर जरी उपाय केला तरीही चालेल किंवा मंदिरात जाऊन जरी उपाय केला तरीही चालेल. एकवीस तांदळांचा हा उपाय आहे. तुम्हाला माहिती आहे, गेल्या वर्षी सुद्धा मी हा एकवीस तांदळांचा उपाय सांगितलेला होता. त्याची लिंक मला जमलं तर नक्कीच मी डिस्क्रिप्शनला देते, त्याच्यावर सुद्धा जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. अतिशय सुंदर व्हिडिओ आहे. आता काय करायचंय सांगताय का, एकवीस तांदूळ जे पूर्ण अख्खे असतात, आपण जेवणात वापरतो तेच तांदूळ घ्यायचे आहेत. पूर्ण अख्खे तांदूळ घ्या. उजव्या आपल्या मुठीत, मुठ बंद केली तरीही चालेल किंवा उघडी ठेवली तरीही चालेल, मुठीत घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या तांदळांवर एक सेवा करायची आहे, महत्वाची सेवा आहे. बघा, आपल्याला कमलात्मक मंत्र ह्या तांदळांवर सेवा करायची आहे. सोळा वेळेला कमलात्मक मंत्र तुम्हाला त्याच्यावर म्हणायचा आहे. आता कमलात्मक मंत्र म्हटल्याच्या नंतर तुम्ही हे जे तांदूळ आहेत हे शिव लिंगावर असे सोडून द्यायचे आहेत, असे बरोबर अर्पण करायचे आहेत एकवीस तांदूळ. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा बोलायची, म्हणजे काय तर तुमची जी लक्ष्मी आहे ती अखंड लक्ष्मी स्थिर राहू द्या किंवा तुमची जी पण कुठली प्रार्थना असेल लक्ष्मी माते ला स्थिर ठेवण्यासाठी किंवा तुमच्याकडे भरपूर पैसा येण्यासाठी तुम्ही जी पण काही तुमची इच्छा आहे ती इच्छा तिथे म्हणून दाखवायची आणि हा उपाय तुम्ही करून घ्यायचा. हा उपाय एकवीस तांदळांचा पहिल्याच सोमवारी करू शकता. परंतु आता मी दुसरा उपाय सांगते, तो तुम्ही चार सोमवार केला तरीही चालेल, उत्तम राहील. आता शिवपुराणात तुम्हाला माहिती असेल की शिवपुराणात भरपूर सारे उपाय आहेत आणि ज्यांना कोणाला पैशांच्या अडचणी आहेत त्यांनी हा उपाय चार सोमवार नक्कीच करा. तर काय करायचंय सांगताय का, ह्या मंत्रासोबत तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला मी जो मंत्र सांगते तो व्यवस्थित लिहून घ्या. मी सुद्धा लिहून घेतले, चुकू नका, मंत्र चुकू नका. एक एका तांब्याच्या तांब्यात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन केला तरीही चालेल किंवा घरात जर केला तर हे जे अभिषेक केलेलं पाणी आहे हे पाणी तुम्हाला तुळस सोडून कुठल्याही झाडात अर्पण केलं तरीही चालेल. रूपम देहिम यशो देहिम भोगम देहिच शंकरम भक्ती मुक्तीम फलदेही गृही द्वारखम नमोस्तुते. पुन्हा एकदा सांगते, रूपम देहिम यशो देहिम भोगम देहिच शंकरम भुक्तिर्मुक्तीम फलदेहिम गृही द्वारखम नमोस्तुते. हा मंत्र तुम्हाला जल अभिषेक करत असताना एकवीस वेळेला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जल अभिषेक म्हणजे जल अभिषेक करतानाच हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळेला म्हणा किंवा कितीही वेळेला तुम्हाला जितक्या जास्त वेळेला म्हणता येईल तितक्या जास्त वेळेला तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. बघा ह्याच्याने काय होईल तर हा एक गुप्त मंत्र आहे आणि शिव महापुराणातला हा मंत्र आहे, त्यामुळे अत्यंत प्रभावी आहे. तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम हा मंत्र करणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे श्रावण महिना हा शिवशंकरांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही जी-, जितकी पण सेवा जास्त करणार असाल तितकी जास्त सेवा करा. त्याने काय होईल तर आपले सेवेचे, अ, बँक बॅलन्स वाढणार आहे आणि आपल्याला त्यातनं योग्य आणि शुभ फळ आपल्याला जे हवं आहे तेच आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे प्रत्येक सोमवारी तुम्ही जे जे काही उपाय तुमच्या बरोबर आम्ही शेअर करतो ते ते उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि त्यासाठीच कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत. असा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.